बीडमधील परळीमधील टोकवाडी परिसरामध्ये युवकाला अमानुष मारहाण करण्यात आली आहे. बीडमध्ये अज्ञात तरुणांकडून युवकाला मारहाण करण्यात आल्याची माहिती. मारहाण झालेला युवक लिंबोटा येथील असल्याची माहिती आहे. जलालपूर येथून अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमावर परतताना ही मारहाण झाल्याची माहिती आहे. बीडच्या टोकवाडी परिसरामध्ये एका टोळक्यानं शिवराज दिवटे याला अमानुष मारहाण केली. या मारहाणीमध्ये शिवराज याच्या अंगावर जखमा झालेल्या असून त्याच्यावर सध्या परळी येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू करण्यात आली आहे. नंदुरबारच्या शहादा शहरामध्ये 1 कोटी रुपये खर्च करून बांधलेले तालुका क्रीडा संकुल दारूचा अड्डा बनलेला आहे. 8 वर्षांपासून क्रीडा विभागाने देखभाल न केल्यामुळे शासनाचे 1 कोटी रुपये पाण्यात गेलेत. नशा करणाऱ्या लोकांकडून स्थानिक नागरिकांना त्रास होत असून प्रशासनाचं दुर्लक्ष होत आहे. पंढरपूर शहराचा विकास आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि भविष्यामध्ये वाढणारी लोकसंख्या गृहीत धरून विकास आराखडा तयार करण्यात आल्याची माहिती आहे. समितीने तब्बल 158 जागांवर आरक्षण सुचवलेलं आहे. विशेष म्हणजे यांपैकी 98 खासगी मालमत्तांच्या जागेवर आरक्षण सुचवलं आहे. बदलापूर शहरामधून वाहणाऱ्या उल्हास नदीमध्ये काही लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये मातीचा भराव टाकून नदीचा पात्र कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे बदलापूरकरांना पुन्हा एकदा महापुराचा सामना करावा लागणार आहे. नदीमध्ये मातीचा भराव टाकून जी जागा हडप करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करून मातीचा भराव काढून टाकावा आणि आम्हाला या महापुरातून वाचवावं अशी मागणी स्थानिक करतायत. कोल्हापूरमधील शिरोली पुलाची ना परिसरामध्ये पिसाळलेल्या कुत्र्यानं 6 लहान मुलांचा चावा घेतलाय. याआधी कुत्र्यानं ज्येष्ठ महिला आणि एका युवकाचा चावा घेतला. कुत्र्याचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिक करतायत. कल्याण बिर्ला कॉलेज रोड परिसरामध्ये भरधाव वेगाने येणाऱ्या वाहनाने 4 ते 5 वाहनांना धडक दिली. मद्यधुंद चालकाने विरुद्ध दिशेने कार चालवत इतर वाहनांना धडक दिली आणि या चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. अकलूज इंदापूर 30 किलोमीटरचा पालखी मार्ग कायमस्वरूपी टोलमुक्त करण्याची मागणी होते. अनेक ठिकाणी या रस्त्यांचं काम अपूर्ण आहे आणि त्यामुळे ठाकरेंच्या शिवसेनेच्या वतीनं टोल नाक्यावर भीक मागो आंदोलन करण्यात आलं. भीक मागून गोळा झालेले पैसे कार्यकर्त्यांनी सरकारला पाठवले. Gadchiroli मधील कोत्तापल्लीमध्ये तिहेरी प्रेम प्रकरणी 2 प्रियकरांनी मिळून प्रेयसीचा खून केलाय. 30 वर्षीय महिलेचे 2 प्रियकर होते. या तिघांमध्ये झालेल्या वादामधून 2 प्रियकरांनी मिळून प्रेयसीचा खून केला. या प्रकरणी आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. Nanded मध्ये कृषी पंप चोरणाऱ्या चोरट्यांना नागरिकांनी ताब्यात घेतलेला आहे. दोघांचे हात बांधून चोरट्यांना ग्रामस्थांनी पोलिसांच्या ताब्यात दिलंय. रात्री 2 चोरटे कृषी पंप चोरताना गावकऱ्यांच्या लक्षात आल्यामुळे गावकऱ्यांनी दोघांनाही पकडलं.
नवी मुंबईमध्ये आर्थिक वादामधून एका लहान मुलाचं अपहरण झाल्याची घटना घडली आहे. शेअर मार्केटमध्ये झालेला तोटा भरून काढण्यासाठी ट्रेडरच्या अल्पवयीन मुलाचं अपहरण केलं. पोलिसांनी तपास करत 1.5 तासातच आरोपीचा शोध लावत मुलाची सुखरूप सुटका सुद्धा केली आहे. वसई विरार महापालिका अधिकाऱ्याकडे 32 कोटींचं घबाड सापडलं. नालासोपाऱ्यामधील अनधिकृत 41 इमारतींच्या घोटाळा प्रकरणी ईडीनं ही कारवाई केलेली आहे. अधिकाऱ्यांच्या घरामधून 8 कोटींची कॅश, 23 कोटींचं सोनं ईडीनं जप्त केलंय.